मितवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असणार. अ, तर येस, तुम्हाला कॅप्शनवर कळालं असेल की आहे संक्रांत, खूप स्पेशल दोन हजार सव्वीसचं संक्रांत आणि मी निघालोय नंदुरबारला, म्हणजे माझ्या सासरवाडीला. तर अ, नंदुरबारला जायचं कारण असं की अ, तिथं खूप छान सेलिब्रेट करतात. अ, पतंग फुल एकदम काटाकाटी लुटालुटी एकदम भयंकर. तिथं मी नेमका संग उद्या संक्रांती आणि आज रात्री मी निघतोय अ, पुण्यावरनं. तर सीन हाच आहे की मी जर आदल्या दिवशी गेलो असतो तर अ, विशाल जो की माझा अ, म्हणजे हर्षदाचा भाऊ आहे, अ, तो तुम्हाला माहितीच आहे तो. तर सीन असा होता की मला आज जायचं होतं, कारण अ, तिथं मांजा कसा बनवता काय पतंग वगैरे सगळं एकदम फुल माहोल राहिला असता, वेगवेगळ्या प्रकारचे पतंग हे ते. तर अ, तो गेलेला आहे पहिले, तो पण इथंच असतो पुण्यासाठी जॉबला, तर तो गेला आहे पहिले पुढे. त्याने सगळं काही करून ठेवलेलं आहे, सगळी शॉपिंग वगैरे मांजा बिंजा बनवून ठेवला आहे. आणि नंदुरबार कसं गुजरातच्या एकदम बॉर्डरला येतं, जवळच आहे, त्याच्यामुळे तिथं भयंकर एकदम सगळे शौकीन आहे तिथं. म्हणजे पहाटे पाच सहा वाजेपासनं सगळे म्हणजे असे टेरेसवर जाता मस्त आणि फुल म्युझिक ब्युझिक, प्रत्येकाचे स्पीकर लागलेले असतात आणि प्रत्येक जण तिथं सेलिब्रेट करतो. सेलिब्रेट म्हणजे प्रत्येक जण टेरेसवर दिसेल तुम्हाला आणि पतंग उडवत असेल आणि असं नाही ते पूर्ण दिवसभर चालतं, दिवसभर. तर येस, आता तेच सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही जातोय अं, नंदुरबारला. पहिले तर मी नंदुरबारला जाईल, मग नंतर माझ्या गावी नेरला जाईल. तर अं, चलो करते ब्लॉग सुरू फिर. अरे बापरे, माहोल.
चलो, let's start it.
<laughs> किती असतील या? चाळीस पन्नास?
खाली ठेवलंय आता सध्या पंधरा आणलंय.
हा, पंधरा वीस पन्नास ना?
पन्नास.
पन्नासशे वर.
चला माहोल आहे. माझा गॉगल तर खाली विसरलोय मी आता.
आता मला सांगा तुम्ही कोणता घेता?
ठीक आहे. कुठला कुठला?
हा.
हा आहे सुरती ब्लॅक अँड व्हाईट बरेलीवाला आणि हा काचवाला आहे सुरती.
हा हा, काचवाला.
आपण
आता पोलीस हा नाही येणार ना पकडायला?
नाही, तो नायलॉन बॅन आहे, नायलॉन नको वापरू.
तो नायलॉन बॅन आहे. आणि हा कुठला आहे? हा यांच्यासाठी ना?
हा आपल्या लहान पोरांचा.
बरं ठीक आहे, यांच्यासाठी दोघांसाठी.
हा <laughs>
<laughs> मग तू कुठला घेतोय?
चला पहिले याची ओपनिंग करू, याची ओपनिंग करू.
पहिले हा घेऊयात. चल चलो करते स्टार्ट. जोतरण सगळे बांधलेत तू?
हा सगळे पन्नास पतंगांचे योजना मानले गेले.
चलो, क्या बात आहे,
ब्लॅक अँड व्हाईट सुरती मांजा शिवम.
एक नंबर. हा ग सुरतचा आहे ना?
हा
सही आहे.
कॉटनचा आहे, काय टेन्शन नाही पोलिसांचं.
हा हा हा, <laughs> पोलीस आले तरी टेन्शन नाही.
हा मग तू याच्या उडव, आपण सुरतचा आहे.
तू टेप लावली का हाताला?
अरे हा टेप लावायचा.
टेप लावायचा बाकी ना?
सगळे आले वरती मस्त की टेरेसवर सगळ्यांच्या पतंगा.
हवा भारी आलेली जिजू. आता ती समोरची जी पतंग उडते आता तिचा नंबर आहे. हळूहळू आम्ही सगळ्या एरियातल्या पतंगी खाली करायचा ट्राय करतोय. या इकडे लय माहोल आहे पण मग का हो जिजू, तिकडे जाऊन उडवायची काय असं ग्राउंडवर जाऊन आणि यांच्या सगळ्या कापून येऊ?
चालेल ना, ठीक आहे, तेच करू दादा, कारण की ते पण येत नाही पुढं, ते डेअरिंग नाही करत आहे,
<laughs> येत नाही पुढे, ते घाबरताय. आपण एवढ्या लांब लांबच्या दूर दूर जाऊन कापतोय.
कापतोय डायरेक्ट.
अशी स्ट्रेट इकडं हवा आहे ना, इकडं जास्त पतंग नाही.
चल आता चढव, बघू ऑन कॅमेरा आहे आता. घे.
किती
<laughs> नाही नाही तुम्ही चढा.
चढवल्यानंतर व्हिडिओ चालू करतात. बघू आता तुमचे किती वेळा चढते.
काय चॅलेंज हे बघ, हा मला चॅलेंज दिला ना तू.
अगं उडा.
झापणे मोडलाय, झापणे मोडलाय.
चढली का?
हा चला चाल, गेले गेले
माझ्या
अरे भाई
गेले.
टायमाला हवाच नव्हती.
नाही नाही झापणे मोडला गेले.
लगेच लगेच कारण.
तुम्ही पण व्हिडिओ
कोणाची कापताय तुम्ही? कोण आहे समोर?
कोणी चढवली ते सांगा.
हा भाऊ बायकोला खुश करण्यासाठी.
तिकडची हवा आहे अशी सरळ सरळ.
हा तू चढवली खरं.
मी चढवली.
हो ना हो ना, तू चढवली.
<laughs>
सुखी आयुष्य पाहिजे असेल तर सगळ्या गोष्टीला हो म्हणे.
खोट नाही बोलायचं.
अगं तू चढवली, तू चढवली बाबा.
झूठ बोले कौवा काटे,
एका वेळेस सगळे
बाकी तुम्ही आज दोघांनी मॅचिंग मॅचिंग काय म्हणजे ठरवून केलंय की
झूठ बोले आपकी पतंग काटे.
ए भाऊ अरे लग्न
कोइन्सिडन्स आहे?
तुमच्या सगळ्या पतंगी कापल्या जातील.
झालंय, मॅचिंग करावं
खरं बोला.
कोइन्सिडन्स झालाय का?
लागेल तुला. तुला पण कान मंत्र आहे तो,
संक्रांतीला ब्लॅक कलर.
तुला पण कान मंत्र आहे,
ब्लॅक
हा,
मॅचिंग करावं लागेल तुला.
संक्रांतीला स्पेशल.
बिचारा लहान पोरगा हा किती परेशान होऊन गेलाय. अरे भाऊ नाही उडत आहे का रे? मेरे साथ अन्याय हुआ है. नाही ना. <laughs> हे बघा, सगळे सगळे परेशान आहेत. प्रत्येक टेरेसवर तुम्हाला बघायला भेटतील लोक, प्रत्येक जण उडवतोय. आणि थोड्या वेळा पहिले इथं लुटणार आहे बघा, हे हे लुटणारे हे सुद्धा परेशान झाले, कारण की पतंगा येतच नाहीये खाली.
उतरून काय करणार आहे?
लुटणार काय, कारण की वरती चढतच नाही पतंगा. तर आमचं पण ते चालू आहे की आता खाली उतरून घेऊ, मस्तपैकी भारी जेवण बनवलं.
उतरून घ्या, उतरून घ्या.
आज काय असेल गेस करा, पुरणपोळी. तर तेच आता झाली इच्छा की खाली उतरू आणि मस्तपैकी जेवण वगैरे करून खाली वरती येऊ परत थोड्या वेळात.
हवा आली पाहिजे तुम्हाला.
हवा आली पाहिजे, नाही तर काही मजा नाही मग.
एवढ्या पन्नास पतंग उडवायचे.
हा ना, एवढ्या एवढ्या पतंगांचा स्टॉक आणलाय, मांजाचा स्टॉक आणलाय, बट हवाच नाहीये. चल विशाल, आता मस्तपैकी पुरणपोळी खाऊयात.
चला जेवण करून दाबून येऊ आणि हवेला म्हणा तू पण ये दाबून.
हा तू पण ये.
<laughs>
आणि हा स्टॉक संपव पटकन, दिवसभर संपणार नाही तो स्टॉक आपल्याकडनं.
आता असं का वाटतंय आपण जातो त्या हवा आली.
हवा येते, मलाही वाटतंय ना, तुलाही वाटतंय ना.
अरे यार
काय करायचं, चेंज करायचं का? मत चेंज होतंय आता, जायचं.
मत चेंज होतंय, काय करायचं?
आता बघ किती हवा येते, खतरनाक हवा येते आता.
ही खतरनाक हवा आली.
म्हणजे हे बघ, इथल्या पतंगा उडायला लागल्या आता, खाली ठेवलेल्या पतंगा. हा ना यार, काय करतो,
हे तर आपल्यासोबत
स्कॅम होतोय.
काय होतंय? आणि आता वरती चढव ना आपण, पाचच मिनिटात खाली येईल बरं का.
खाली येऊन जाईल लगेच. पण अरे चढून पण कोणी नाहीच आहे ना आजूबाजूने कॉम्पिटिशन.
म्हणून नाही गेली हवा बरं, परत त्यांची गेली हवा.
लास्ट इयरला हा गेले. आता लास्ट इयरला तिथं जो पोरगा होता तो कोण होता तो?
आपण आहे ना जेवण करूनच येऊ. हा,
तो पण लई वरती लास्ट इयर त्याच्यासोबत ही दोन तीन वेळा झाली होती ना आपली काटाकाटी.
इकडचे पण नाही आता हवा आल्यावर येतील.
कोणीच नाहीये. हे बघा पब्लिक, सगळे लोक परेशान झालेत.
चलो.
यांच्या पतंगा बघा तुम्ही, सगळेजण आहेत टेरेसवर, प्रत्येक टेरेसवर तुम्हाला दिसतील.
What ma'am?
फटकाल्टी.
One hour later.
मग विशाल काय म्हणतो, फर्स्ट एक्सपिरियन्स? हा <laughs> पतंगचा नाही फर्स्ट एक्सपिरियन्स.
अरे काय मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. आणि <laughs>
तिळगुळ घ्या, गोळ गोळ बोला, सुट्टी टाका. आजच्या दिवस सुट्टी नसेल तर
हा गेली का आपली पतंग, चढली का? अरे हा येतोय आपल्या जवळ,
कापून द्यायची आता.
येऊ दे. हा आपली लय वरती चालली गेली, येऊ दे याची हवा गेली.
हवा गेली, हवा गेली.
इकडे पण बऱ्याच पतंग दिसताय.
आली का हवा?
आली आली आली, जवळपास एक पण नाही आता.
आली आली. आता समोरची कापा आता तुम्ही.
पण आता त्यांचे चढायला लागले. आता जाऊ, हिला जाऊ दे पुढे पूर्ण डील.
हवा आली मस्त आता. कधीपासून हवा नव्हती.
हा ना,
आता आम्ही दुसरा महिन्याच्या ट्राय करतोय.
हा तो पहिला म्हणजे कापली नाही गेली, तुटली ती ऍक्च्युली आपली.
पहिल्याने एक कापली. हा, ऑटोमॅटिक एक कापल्यानंतर ऑटोमॅटिक तुटली म्हणजे.
हा गाठ पडली होती ना तिला. हा एक एक काढली ती आपण
आता जीजू ट्राय करताय समोरचा तो. घ्या घ्या घ्या, येतोय तो. आ, आ.
खेचायचा हा, खेचा लागली का?
खाली. त्याची दुसरी पतंगी त्याची अडकून गेलेली पतंग.
अरे त्याची कुठं अडकून गेली बघा. अरे पक्षांमध्ये चालले गेली त्याची. हा मग घेऊ भाई.
आला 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 आला.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है?
रिॲक्शन. अरे बाप, गेली बाई त्यांची
इकडं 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 पब्लिक पब्लिक.
पब्लिक. एक नंबर. असून दे. ए विशाल तिकडे घे, त्याच्याकडे घे, ते बघ त्याच्याकडे, तो तो बघतो.
कुठे कोणत्या टेरेसवर आहे का? आहे का? हा दिसला दिसला.
हा इथला आहे, हा बघा. हा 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 लई आपल्याकडं घे, याच्याकडं.
हा जाऊ द्यायला गेला. आता हा परत आला थांबा थांबा.
गेली गेली.
एक नंबर. त्याची बी गेली गेली त्याची बी परत दुसरी तिसरी पतंग गेली. हा, तीन पतंग गेल्या त्यांच्या.
कसा आहे मांजा, कसा आहे जिजू?
ते पुरे पुरे परेशान झाले ते. काय माहोल होतोय यार, त्यांची पतंग यूज देत नाही वरती. हा.
खाली चाललंय पुरणपोळी खायला.
जेवण करून या म्हणा आता म्हणा. पुरे परेशान झाले ते.
करतोय तो. अरे ढिल्ले ढिल्ले.
अरे दे ढील.
घ्या घ्या, खेचा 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 खेचा.
खाली होतो. आला आला आला.
खेचा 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 खेचा.
अरे कहना क्या चाहते हो?
त्याच्या
खेचा तरी बी खेचा, तरी बी खेचा. अरे काय, अरे लपे खतरनाक गेले. हो, फक्त दुसरी पतंग ही आपली.
पतंगवर आपण एवढ्या पतंग काढल्या.
पाच सहा कापल्या गेल्या.
पहिली पण आपल्या चुकीमुळे गेली ती, गाठ पडली
का हो? आपले पन्नास आपले पन्नास साठ पतंगा कस काय उडतील?
पतंग आहे यार, कस काय?
जातच नाही भाई, सगळ्या काट करतोय.
हे आम्हाला पुढच्या सीझन साठी नाही उरवायचे, ते आता संपवायचे.
हा? हे मागून येत आहे, पण हे काय ढील नाही देते.
हा, आणि आता याची चौथी चौथी पतंग चढते आता याची, येऊ दे याची.
याची चौथी म्हणजे समोरच्या माणसाची चौथी पतंग आहे.
आपल्या इथं पाईपात अडकेल रे.
हा ना, हवा इकडची पाहिजे होती, इकडं लय माहोल आहे मागच्या साईडला. अरे काय, अरे लपेट, अरे लपेट, सहा सात झाला, सात. एका पतंगीवर सात पतंगी, एक नंबर. ए, तुझ्या कानात लागत आहे इकडे.
हा बोल.
ओ आमचा रणवीर आहे, आमचा रणवीर आहे रे. ए टाकीवाल्या, ए टाकी, अरे रणवीर दे ना भाऊ, रणवीर.
Low battery, please charge. Power off.
छोटा छोटा रणवीर को ऊपर के ऊपर छोड़ लिया आज हमने.
संक्रांत स्पेशल लास्ट काय?
Balloon, hot air balloon.
balloons, हे Hot air balloons. तर अं, चला आता ते पेटवूयात आणि एंड करूयात दोन हजार सव्वीस ची संक्रांत आणि दोन हजार सव्वीसचा पहिला सण, आपला मराठी सण पहिला
हा माहिती
Welcome to Dental New
पेटवू. वेळ लागेल.
हा
Three.
Automatic.
वाला भाऊ.
सक्सेस.
तर येस, अशा प्रकारे अं, संक्रांत झालाय सेलिब्रेट मस्त. फुल पतंग उडवली, अं, हे बलून लावले, हॉट एअर बलून्स वगैरे. तर अं, सगळं काही मस्त झालंय. तर येस, हा व्लॉग आपण इथंच एंड करूयात आणि परत पुन्हा भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए स्टे ट्यून आणि बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम.